पंजाबमधल्या आदमपूर एअरबेसला मोदींची भेट, जवानांशी साधला संवाद. एअरबेस उद्ध्वस्त झाल्याचा दावा करणाऱ्या पाकिस्तानची केली पोल खोल. काश्मीरचा प्रश्न द्विपक्षीय चर्चेतूनच सोडवणार, भारतानं पाकिस्तानसह अमेरिकेला ठणकावलं. पीओकेचा ताबा पाकनं सोडवा, परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेतून निर्वाणीचा इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या अध्यक्षतेखाली आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक. मंत्रिमंडळाच्या बैठकीपूर्वी सीसीएसची बैठक होण्याची देखील शक्यता. बैठकीत कोणती चर्चा होणार याकडे लक्ष. काका पुतण्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असतानाच प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी बोलावली राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक. जयंत पाटील काय भूमिका घेणार याकडे लक्ष. ऑपरेशन सिंदूरच्या यश साजरं करण्यासाठी मुंबई ठाण्यात भाजपकडून आज तिरंगा रॅली. मुंबईत मुख्यमंत्र्यांसह भाजप नेते तर ठाण्यात Eknath Shinde रॅलीत सहभागी होणार. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात आणि ज्योतिबा मंदिरात आजपासून ड्रेस कोड लागू होणार. पारंपरिक कपडे घालून मंदिरात येण्याचं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं आवाहन. मान्सून महाराष्ट्रात 6 जून रोजी दाखल होण्याची शक्यता. आज आणि उद्या विदर्भातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ या पाचही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. आंतरजातीय विवाह करणाऱ्या जोडप्यांचं स्वतः पोलीस आयुक्त करणार संरक्षण. 3 महिन्यांनी जिल्हाधिकारी आणि पालिका आयुक्त घेणार सुरक्षेबाबतचा आढावा. अमरावतीचे सुपुत्र न्यायाधीश भूषण गवई आज सरन्यायाधीश पदाची शपथ घेणार. सरन्यायाधीश गवई यांचा कार्यकाळ सुमारे 6 महिने असेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.